राहता तालुक्यातील एकरूखे येथे संकल्प रथाचे आगमन झाले असता गावातील नागरिक, ग्रामस्थ, पदाधिकारी, अधिकारी, विद्यार्थी यांच्या वतीने रथाचे स्वागत करण्यात आले. यावेळी शासनाच्या विविध विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महसूल विभाग, ग्रामपंचायत विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, प्रवरा माध्यमिक विद्यालय एकरूखे याचे विद्यार्थी व शिक्षकवृंद उपस्थित होते. उपस्थितांच्या वतीने एकरूखे ग्रामपंचायतीचे उपसरपंच जगन्नाथ सोनवणे यांच्या वतीने नारळ वाढवण्यात आले. तसेच माजी सरपंच दिलीप सातव यांच्या वतीने नारळ वाढवण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम एकरूखे ग्रामपंचायतीचे सरपंच श्री जितेंद्र गाडवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमानंतर राहता पंचायत समितीचे माजी उपसभापती जालिंदर गाडवे यांनी आभार मानले.
भारत सरकार पुरस्कृत केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध विकास कामांच्या योजनेसाठी संकल्प रथ आज या ठिकाणी एकरुख्यामध्ये आलेला आहे. आपल्या एकरुखे गावाच्या ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये कार्यरत असलेले विविध विभागांचे प्रमुख आपल्या एकरुखे
संकल्प रथाच्या व लोकांना माहिती होण्यासाठी हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. तर या कार्यक्रमामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, साधारणतः मी घरकुल योजनेविषयी थोडक्यात माहिती सांगतो.
किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना जातात. त्या त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचं जे विधवा असेल महिला, अपंग असेल, परित्यक्ता असेल, त्या महिलांसाठी संजय.
सिस्टमॅटिक झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये ज्या शेतकऱ्याची निवड होईल त्यांना लागवड त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, या अंतर्गत सूक्ष्म सिंचनाचा वापर देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात येतो. आज आपण या योजनांचा ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात मनोगत देखील आपण सर्व विभागाचा आढावा झाला त्यानंतर घेणार आहोत. तर अत्यंत पारदर्शक आणि मोठ्या प्रमाणात आपल्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात.
भारत का अनमोल यही समय है. प्रत्येक देशाच्या विकासाच्या प्रवासात एक अशी वेळ येते जेव्हा देश स्वतःला नव्या संकल्पांद्वारे प्रगतीपथा. अमृतकाळ पंचवीस वर्षांचा आहे, पण आपल्याला आपल्या लक्ष्यप्राप्तीसाठी आतापासूनच कामाला लागायचंय.
पेरू बागाचं जे अनुदान आहे आणि त्यांनी आपल्याला खड्डे खांदल्यापासून फार रोपांना फळं व्यवस्था तीन वर्षे जे अनुदान मिळतं रोजगार हमीतून, अ, त्याचा पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला ते मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे फळ लावा शेतकऱ्यांना काही अडचण नाही, त्याला रुपयाही खर्च येत नाही. आणि पी एम किसानची जे दोन हजार रुपये हप्ता आहे तो पण येतो. ती मध्ये थोडी अडचण होती, साहेबांनी त्याचे कागदपत्र घेऊन ते सगळे लाभ आम्हाला मिळवून दिलेला आहे. त्याच्याकरता फळबागाला लावायला तीन वर्ष एकही रुपया खर्च येत नाही, रोजगार हमीतून सगळे पैसे येते. आणि परे साहेब आपल्याला वेळोवेळी औषधं, खतं ते काय लागतात ते सगळं आपल्याला देतात ते.
है कि भारत को दो हज़ार सैंतालीस तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे. भारत माता की.